Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पिठावर बनवलेली तांदळाची भाकरी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला बघूया. आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यावर गरम पाणी ओतायचं आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर छान आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. पोलपाटावर पीठ टाकायचं आहे आणि भाकरी आपल्याला अशा प्रकारे वळून घ्यायची आहे. आता आपल्याला भाकरी थापायची आहे. पुन्हा पीठ टाकायचं आहे भाकरीवर आणि लाटण्याच्या साहाय्याने भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाकरी किती मस्त थापली जात आहे. छान आपण भाकरी लाटून घेणार आहोत. मस्त भाकरी आपली थापून झाली आहे. आता आपण तवा गरम करणार आहोत आणि ती भाकरी तव्यावर टाकणार आहोत आणि वरून आपल्याला पाणी लावायचं आहे. तुम्ही बघू शकता मी दुसरी भाकरी बनवायला घेतली आहे. एक बाजू शिजल्यानंतर पलटून घ्यायची आहे भाकरी. मस्त भाकरी फुगली आहे, जबरदस्त झाली आहे भाकरी. अशा प्रकारे तुम्ही भाकरी बनवली तर भाकरी खूप मऊ होते. छान आपल्याला भाकरी शिजवून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. मस्त झाली आहे भाकरी आपली. गरमागरम भाकरी खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.